दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
कान्होबाचं मंदिर नाही का बाबा रमजान असं काहीतरी वेगळंच म्हणून त्या दर्गा आहे असं आहे तसं त्याचा अक्षरशः पाहता का- कागदोपत्री काही कुठे उल्लेखही नाही. असं जबरदस्ती पूर्ण अतिक्रमण इथं होत आहे, त्याच्यावर प्रशासनाने दखल घ्यावी.
सांगितलं की इथे इथून पुढे आरती होणार नाही, परंतु आमची एक अशी मागणी आहे की इथे आरती व्हायला पाहिजे, पूजा अर्चा कानिफनाथाची व्हायला पाहिजे. परंतु त्या लोकांनी आम्हाला विरोध करून आमच्या बरोबर धक्काबुक्की करून आमच्या हिंदू बांधवांना मारहाण केली.
काही चार पिढ्याच्या पूर्वीपासून या ठिकाणची जी दर्गा आहे तिची पूजा अर्चा, तिची झाडलोट, दिवाबत्ती करणे, तेथे फुलाची चादर, तेथे स्वच्छता, ही सर्व कामे करण्यासाठी ते आम्हाला इनाम म्हणून देण्यात आलेलं आहे. याची सरकारकडे सरकारकडे कागदोपत्री पूर्ण नोंद आहे.
दिव दिवाबत्ती, झाडलोट हे सगळं आम्ही काय करतो. अं, देव देवाचे देवस्थान कान्होबा देवस्थानची शाह बाबा रमजान बाबा उर्फ.